राज्य सरकारने शक्तीपीठ महामार्ग बनवण्याची घोषणा केली. मागील दोन दिवसापासून ज्या जमिनीवरून शक्तीपीठ महामार्ग जात आहे त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. त्यामुळे शेतकरी प्रचंड संतप्त झाले असून परभणीतील शेतकऱ्यांनी काल थेट जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी भव्य मोर्चा काढत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन देणार नाही असा थेट इशारा सुद्धा दिला. त्याचबरोबर त्यांनी निवेदनही सादर केले. यावेळी शेतकऱ्यांनी आक्रमक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
शासनाला एक इंचही देणार नाहीत, भलेही मग त्यासाठी आम्हाला दुसरं पानिपत करायची गरज पडेना, पण आम्ही देणार नाहीत. अख्खा अकरा सगळा महाराष्ट्र बघून बघणार आहे पुढे भविष्यात काय होईल ते.
आम्हाला आमची जमीन द्यायची नाहीये. आम्हाला पैसे नको, पाच पट नको, दहा पट नको, आम्हाला आमची जमीन पाहिजे.
आमच्या परभणी जिल्ह्याच्या जमीन बळकावण्याचा स्वप्नही बघू नका. तुमचे स्वप्न आहे तर शक्तीपीठ महामार्ग करायचे, आमच्या लेकराबाळाचे स्वप्न काय तो उद्या यायला रस्त्यावर भीक मागावं लागेल तुमच्यामुळे. विचार करा, तुम्हाला लेकरबाळ आहेत.
जे जर आता अधिकारी जर आले आमच्या शेतामध्ये तर आम्ही आता कलेक्टरला बी निवेदन दिले, त्यांना माहिती दिली, तर अधिकाऱ्याचे टंगडे मोडून आम्ही मोकळे करण्यात येईल.
जर मोजणी करायला अधिकारी आले तर आम्ही त्यांना गावामध्ये पाऊल टाकू देणार नाहीत, आमची जमीन मोपू देणार नाहीत. आमचा या महामार्गाला तीव्र विरोध आहे. जर निवडणुकीच्या अगोदर शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना ते म्हणत होते की महामार्ग रद्द झाला आणि निवडणूक झाली की फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले की परत महामार्गाच्या अधिसूचना निघायला सुरू झाल्या. म्हणजे असं दुटप्पी पुन्हा निवडणुकीपुरता जर हे करीत असतील तर आम्ही हे सहन करून घेणार नाहीत. आम्ही बी सुजन शेतकरी आहेत, आम्ही मतदान करून ह्यांना निवडून दिले, तर ह्यांना कसं खाली आणायचंय हे बी आम्ही बघू.